बार्शी शहरात दुचाकी चोरीची घटना, भिमाशंकर नागनाथ भुंबरे यांची दुचाकी चोरीस. बार्शी शहरातील देशमुख प्लॉट परिसरातील मल्लिकार्जुन मंदिराजवळ दुचाकी चोरीची घटना घडल्याचे उघडकीस आले आहे. भिमाशंकर नागनाथ भुंबरे यांच्या मालकीची Hero Honda HF Deluxe गाडी क्रमांक MH 13 BW 4750 ही दुचाकी शुक्रवारी रात्री 10 जानेवारी 2025 रोजी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. दुचाकी चोरीला गेल्यानंतर भुंबरे यांना याची तत्काळ माहिती मिळाली. मात्र, त्यांनी अद्याप पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली नाही. ते लवकरच पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदवणार असल्याचे त्यांनी सांगितले. या चोरीच्या घटनेने देशमुख प्लॉट परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी अशा घटना वारंवार घडत असल्याने पोलीस प्रशासनाने कडक उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून आपल्या वाहनांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी योग्य ती काळजी घेण्याचे सुचवले आहे. तसेच, वाहन चोरीसारख्या घटनांबाबत माहिती मिळाल्यास तातडीने पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.